खूप मोठे आहेत, त्यामुळे त्यांनी काही बोललं तरी एक कुटुंब प्रमुख या नात्याने आम्ही तेवढंच खिलाडू वृत्तीनं ते घेतो.
त्यानंतर खरं तर राज ठाकरेंनी तुम्हाला बैठकीत सुनावलं, त्यानंतर तुम्ही बाहेर पडला अशी देखील चर्चा झाली. काय नेमकं ते झालं?
नाही, कसं आहे सर की मी संघाचा स्वयंसेवक आहे हे मी कधीच लपवलेलं नाही आणि मी माननीय राजसाहेबांबरोबर गेली 22 वर्ष काम करतोय. सोशल मीडिया आत्ता 15 वर्ष आले, त्यामुळे त्याच्यावरती तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक दसऱ्याच्या संचलनाचा माझा फोटो असेल, कारण कुठल्याही बाकी उत्सवाचा संबंध येत नाही. परंतु राजसाहेबांनी सुनावलं वगैरे असं नाही, कारण ते कुटुंब प्रमुख आहेत आणि राजसाहेब हे खूप मोठे आहेत, त्यामुळे त्यांनी काही बोललं तरी एक कुटुंब प्रमुख या नात्याने आम्ही तेवढंच खिलाडू वृत्तीनं ते घेतो. प्रश्न असा आहे की संघ, राष्ट्रीय सेवक संघ हा माझ्या संस्काराचा भाग आहे. कुठंतरी सगळे परत बदलत असलेल्या या सगळ्या परिस्थितीत मला असं वाटलं की आता आपण काहीही झालं तरी आपण आपल्या विचारासोबत राहिलं पाहिजे, म्हणून इथे.
म्हणजे तिथे विचारात घेतलं जात नव्हतं असं म्हणायचं का पदाधिकाऱ्यांना, तुम्हाला सगळ्यांना?
नाही नाही नाही, असं काही विचारात घेतलं जात नव्हतं, असे काही माझी कुठलीच तक्रार नाही.
राज ठाकरे हे कलाकारांसाठी न्याय देण्यासाठी ते सातत्यानं पुढे येतात आणि मराठी इंडस्ट्रीमधले जे कलाकार आहेत ते राज ठाकरे यांचं नाव करतायत. तुम्ही 22 वर्षापासून राज ठाकरे यांच्यासोबत आहात. काय असं कारण आलं की ते त्यांना सोडून वाटलं?
नाही सर, परत परत एक सांगतो की प्रश्न संस्काराचा आहे आणि तत्वाचा आहे. संघ हा माझा संस्कार आहे आणि मी राष्ट्रप्रथम या तत्वावर चालणारा माणूस आहे. कुठंतरी आज माझा संस्कार, मला संस्काराने माझ्या सांगितलं की तू तुझ्या विचारांसोबतच असलं पाहिजे, म्हणून आहे. बाकी माझे
राज ठाकरेंनी विचार सोडले का?
म्हणजे 22 तुम्ही सांगतात
नाही, मी नाही, अहो इतक्या मोठ्या साहेबांवरती बोलणं इतकी माझी कुवत नाही, त्यामुळे मी त्यांच्यावर नाही बोलू शकत.
हे मात्र तुम्ही सांगतात की इतक्या वर्षापासून त्यांच्यासोबत काम करत होतो, मात्र नेमकं काय अडथळा आला?
नाही, अडथळा काहीच आला नाही. मला असं वाटलं की मराठी कलाकार, मराठी सिनेमा यांना जर का मदत करायची असेल तर त्याच्यासाठी थोडंसं व्यापक असलं पाहिजे. आणि जसं की आता पाहतो की आपण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी युती सरकार आहे, तसंच देशात आहे. मला असं वाटलं की या माध्यमातून मी या महाराष्ट्रातल्या मराठी कलाकारांसाठी अजून जास्त चांगलं काम करू शकतो.